Komal's किचनमध्ये आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवलेले आहे आषाढ स्पेशल कापण्या. चला आपण रेसिपीला स्टार्ट करत आहोत. तर मी घेतलेला आहे एक गूळ. तर बघा, अतिशय फ्रेश मी गूळ घेतलेला आहे आणि त्यानंतर याला मी कट करून घेणार आहे. तर बघा, एक वाटी गूळ लागणार आहे, तर त्यासाठी मी तो कट करून घेणार आहे आपला एक वाटी गूळ. तर बघा, आषाढ स्टार्ट झालेला आहे आणि प्रत्येक घरामध्ये अशा कापण्या केल्या जातात. तर त्याचप्रमाणे मी आज कापण्या करणार आहेत. तर बघा, एक वाटीच्या साहाय्याने मी इथे मोजून घेणार आहे गूळ. तर तुम्ही बघू शकता, साधारण एक वाटी आपला गूळ इथे कट करून झालेला आहे. तर बघा, एक वाटी माझा गूळ इथे झालेला आहे. आणि त्यानंतर मी घेणार आहे एक पातेलं आणि त्यामध्ये हा गूळ मी टाकून घेणार आहे. तर बघा, पाणीही मी ॲड करून घेतलेलं आहे. तर बघा, याला आपण छान असं वितळून घेणार आहे. तर बघा, गुळाला छान मेल्ट करून घेणार आहे. कमी गॅसवरतीच ठेवायचं आहे आणि याला उकळी नाही आणायची आहे आपल्याला, फक्त वितळून घ्यायचा आहे आपल्याला हा गूळ, जेणेकरून आपला गूळ जास्त जाडसर राहिला जाणार नाही. तर बघू शकता तुम्ही, इथे आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याला साईडला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण कापण्यासाठी लागणारं पीठ आहे त्याची तयारी करून घेणार आहे. तर बघा, इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी इथे एक चमचा डाळीचं पीठ वापरणार आहे. तर बघा, मी एक चमचा मोठा डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी थोडंसं मीठ वापरणार आहे. तर बघा तर बघा अगदी किंचितसं मीठ इथे मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी गरम तेलाचं मोहनही ॲड केलेलं आहे. तर बघा, इथे गरम तेल वापरायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्या कापण्या छान खुसखुशीत होतील. तर बघा, तेल टाकून घेतलेलं आहे आणि मग याला छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, त्यानंतर आपण जे थंड होण्यासाठी गुळवणी ठेवलेलं होतं गुळ आणि पाण्याचं, तर ते आपण यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करून घेणार आहे आणि याचं छान असं पीठ भिजवून घेणार आहे. तर बघा, लागेल त्याप्रमाणे आपण याला टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे मी मिक्स करून घेत आहे. तर बघा, इथे माझं थोडंसं पाणी उरलेलं होतं, तर मी थोडंसं आणखी पीठ ॲड करून आणि परत छान भिजवून घेतलेलं आहे पीठ. तर बघा, तेल थोडंसं टाकून छान परत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर एक मीडियम साईजची आपण एक लाटी तयार करून घेणार आहे साईडला आणि ती छान पोळीच्या आकारामध्ये लाटून घेणार आहे.
तर बघा पोळीच्या साईजमध्ये आपण ही छान लाटून घेणार आहे. जास्त जाडही नाही ठेवायची आहे आणि जास्त पातळही आपल्याला ही लाटी ठेवायची नाही आहे. तर बघा आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे छान अशी लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी छान अशी लाटून घेतलेली आहे. तर बघा अशा साईजमध्ये तुम्ही लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये तीळ टाकून घेणार आहेत. तर तुम्ही इथे खसखसही वापरू शकता, परंतु मी येथे तीळ यूज केलेले आहेत. तर बघा तीळ टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर थोडंसं परत लाटण्याने फिरवलेलं आहे. तर बघा चाकूच्या साहाय्याने याला छान कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मी इथे उभ्या स्ट्रिप्स कट करून घेतलेल्या आहेत आणि मग त्यानंतर आपण शंकरपाळी कट करतो त्याप्रमाणे कट करून घ्यायचे आहेत. तर बघा शंकरपाळ्यांचा शेप थोडासा छोटा असतो आणि कापण्यांचा आपण थोडासा मोठा ठेवलेला असतो. तर तुम्हाला लागेल त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मी छान कट करून घेत आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व इथे कापण्या कट करून घेणार आहेत. तर बघा अगदी खुसखुशीत आपण छान कापण्या आज बनवणार आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मी छान कट करून घेतलेल्या आहेत आपल्या सर्व कापण्या. तर त्यानंतर आपण आता याला छान तळून घेणार आहेत. आणि मग त्यानंतर मी घेतलेली आहे एक कढाई आणि त्यामध्ये तेल गरम करायला मी ठेवणार आहेत. तर बघा कमी फ्लेमवरती आपण हे तेल पहिलं गरम करून घेणार आहे. जास्त गरमही आपल्याला करायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इथे छान आपलं तेल थोडंसं गरम झालेलं आहे आणि मग त्यानंतर मी यामध्ये सर्व आपल्या कापण्या टाकून घेणार आहे. सर्व म्हणजे आपण जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या मी टाकून घेत आहेत. तर बघा कमी फ्लेमवरती छान आपण याला तळून घेणार आहे. तर मोठ्या फ्लेमवरती आपल्याला ह्या कापण्या तळायच्या नाही आहेत. काय होणार, बाहेरून त्या करपल्या जातील आणि आतूनही तळल्या जाणार नाहीत. त्यासाठी आपण याला कमी फ्लेमवरतीच तळून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता हळूहळू आपल्या कापण्यांचा कलरही चेंज होत आहे आणि बघा मस्त टम फुगतही आहेत. तर बघा अशा प्रकारे तुम्ही कापण्या तयार करायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे छान आपल्या कापण्या तळत आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण ह्या कापण्या तयार केलेल्या आहेत. तर बघा इथे कापण्या आपल्या तळलेल्या आहेत.
आणि मग त्यानंतर आपण याला साईडला एका डिशमध्ये काढून घेणार आहे. आणि अशाच प्रकारे आपण सर्व कापण्या आपल्या तळून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मी सर्व कापण्या माझ्या तळून घेतलेल्या आहेत. तर बघा अतिशय सुंदर आपल्या कापण्या झालेल्या आहेत. जर कापण्या आवडल्या असेल तर Komal's Kitchen या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.